नमस्कार, जय श्रीराम. रुद्र डेअरी फार्ममध्ये आपलं सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या फार्मवरती दरंदले महाराज आले होते. त्यांच्याकडून आपण आपल्या सगळं जाणून घेऊ. त्यांनी आपल्या फार्मवरून आज दोन गाई खरेदी केल्यात. दोन्ही गाई वेलेल्या आहेत, एकदम शांत समाधान गाई आहेत. नमस्कार महाराज.
नमस्कार.
प्रथमतः आमच्या शेतकरी वर्गाला तुमचा परिचय द्या, नाव, गाव वगैरे सांगा.
ओम नमो नारायणा, रामकृष्ण हरी. माझं राहुल महाराज दरंदले, श्री आशुतोष महादेव देवस्थान, श्री क्षेत्र बुरुडगाव या ठिकाणी मी या रुद्र डेअरी फार्मवर आलेला आहे. आणि राहुल शेठचे आमचे संबंध त्यांच्या वडिलांपासून आहेत. एक 9 वर्षापासून त्यांचा आणि आमचा एक चांगला परिचय आहे. आजपर्यंत खात्रीशीर त्यांच्याकडून गाया आम्ही पिळून नेलेल्या आहेत किंवा असं कधी झालं नाही की त्यांनी एखादं दूध सांगितलं की गाई 10 लिटर देतील, कधी 8 दूध लिटर दिलंय. जवळजवळ त्यांच्याकडून मी 18 लिटर गाई दुधाच्या गायीसुद्धा गिर नेलेले आहेत. असं त्यांचा आम्हाला एक चांगला अनुभव आहे.
शेतकरी वर्ग किंवा गोपालक म्हणतात की गाई एवढी दूध देत नाही गिर. तुम्ही हे सगळ्यात टॉपची गाय किती लिटर पर्यंत पिळेली आपल्याकडून नेले?
मी 18 ते 19 लिटर दुधाची गाई नेलेली.
हो.
कोणाला जर शंका वाटत असेल तर माझ्या इथं यायचं आणि गाई पिळून घ्या, दाखवतो तुम्हाला, काय अडचण नाही.
हो. हो.
आणि कमी माप, असं लय जास्त पैसे नाही किंवा काय नाही, फसवेगिरी नाही, काय नाही.
महाराजांचं गोसेवेचं काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला ज्या किमतीत गाई गुजरातून येते त्याच किमतीत आपण महाराजांना गाई देतो. आज आपण आपल्याकडील दोन गाई दिल्या होत्या महाराजांना.